Achalpur खरेदी विक्रीची मतदान प्रक्रिया सध्या चालू आहे. महाहाती टोटल मतदार यादी आहे, म्हणजे जे उमेदवार उभे आहेत त्याची यादी आहे. याशिवाय सेवा सहकारी सोसायटीतून महत्वपूर्ण जे प्रतिनिधी असतात 50, त्याची यादी आहे. तुम्ही जर सध्या आजूबाजूने या ठिकाणी जर पाहत असाल तर सहकार क्षेत्रातले जे महत्वपूर्ण चेहरे आहेत, अरे वज्जर वज्जर चेहरे आहेत ना राजे, हे काहीच पाहायला भेटतील नाहीत. ते चेहरे सध्या तुम्हाला नगर परिषद प्राथमिक मराठी शाळा विदर्भ मिल, एक नंबर मराठी शाळा आहे म्हटलं दोन्ही शहरातली, तर या ठिकाणी हे चेहरे पाहायला भेटतात. लागलं तर जिल्हा परिषद शाळा आणि नगर परिषद शाळा फक्त महत्वपूर्ण निवडणुकीच्या कामासाठी वापरल्या जाते. तुम्ही हे चेहरे सध्या या ठिकाणी पाहत असाल तर राहुल भाऊ कडू आहेत रयत प्रमुख, याशिवाय आमचे तनपुरे बाप्पू आहेत, सारे महत्वपूर्ण चेहरे या ठिकाणी दिसत असून त्याशिवाय जसा पुढचे आशिष भाऊ कोरडे इकडे कासाठी आले बाबा ते दिसून राहिले, नामदेवराव तनपुरे दिसून राहिले, याशिवाय मल्हाराचे सरपंच नारायणराव बोरेकर, सन्माननीय बाजार समिती सदस्य पोपटदादा घोडेराव, याशिवाय सन्माननीय सदस्य अमोल बोरेकर सध्या अंदर आले आहे. मतदान प्रक्रिया सध्या चालू असून सध्याच मला अशी बातमी आली आहे की सहकार पॅनलचे एकूण एकाच वेळेस 27 ते 28 जण जे सेवा सहकारी सोसायटीचे वोटर आहेत हे अंदर गेले आहेत. जर विचार केला तर जे वोटर आहेत आता लय वय झालं ना भाऊ, म्हातारे म्हातारे वोटर आणणं चालू आहेत, जेले वर्षभर कोणीच विचारत नव्हतं त्याच्यासाठी आज स्पेशल गाड्या येऊन राहिल्या. तर असे जे काही म्हातारे म्हातारे लोक आहेत हे वोटर आजच्या या मतदान केंद्रासाठी म्हणजे मतदान करायसाठी सध्या नगर परिषदच्या विदर्भ मिलच्या शाळेमध्ये येत आहेत. तुम्ही हे चित्र या ठिकाणी पाहू शकता. तर सध्या एकूण नगर परिषद प्राथमिक मराठी शाळा विदर्भ मिल अचलपूर हे मतदान केंद्र असून सेवा सहकारी सोसायटी म्हणजे 50 वोटिंगसाठी एक स्पेशल केंद्र ठेवलं आहे. महत्वपूर्ण ते केंद्र आहे, कारण तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारे चेहरे 8 चेहरे त्या एका 50 वोटरमधून निवडल्या जाणार आहेत. याशिवाय 3 खोल्या ज्या आहेत ते वैयक्तिक भाग भांडवलदार आहे. प्रत्येक ठिकाणी 300, 325, 300, 325, 350 असं करून 1000 1100 जे या ठिकाणचे वैयक्तिक भाग भांडवलदार वोटर आहेत ते या ठिकाणी आहेत. तुम्ही या ठिकाणी जर पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात सहकारातले महत्वपूर्ण चेहरे दिसत असून तिकडे पाहत असाल की उमेदवार अनुपदादा आरबट आहे, त्याच्याशिवाय रणजित सगणे आहेत, श्रीकांत आपले काय म्हणतात त्याला श्रीधर मामा आहेत काळे, सर्वच्या सर्व या ठिकाणी सध्या वोटिंगसाठी लागले आहेत. तो कोणाची जी प्रतिक्रिया आली नक्की तुम्हाला मी दाखवतो.
त्या इलेक्शन वाले अंदर.
एकदा कनेक्शन. नरेंद्र पाटील सध्या आलेले आहेत. महत्त्वपूर्ण आणखीन एक मत आहे. तुम्ही सध्या पाहत असाल, नरेंद्र पाटील सध्या आलेला आहे. म्हणजे जवळपास आता फक्त चारक मतं बाकी आहेत. त्यातले नरेंद्र पाटला सध्या आगमन या ठिकाणी झालं आहे. वोटिंगसाठी जात आहेत. जुन्या काळातले राजकीय संबंध आहेत, सगळे सोयरे आहेत एकामेकाचे आणि त्यातही एकामेकाला रामराम वगैरे करून चालून प्रसन्न वातावरण करण्याचा थोडासा प्रयत्न चालू आहे. बाजार समिती प्रमाणात खरेदी विक्रीच्या निवडणुकीचे एक धुरकरी या ठिकाणचे नामदेवराव भाऊचे इकडे या ठिकाणी जबाबदारीची. भाऊ, खरेदी विक्री निवडणूक सहकार पॅनलनं कोणत्या रणनीतीने यावेळेस घेतली आहे बा?
खरेदी विक्री निवडणूक सोसायटीमधून 8 उमेदवार उभे आहेत आणि ते 8च्या 8 उमेदवार कोणत्याच प्रकारची शंका न करता कोणत्याच प्रकारचं आम्हाला एकदम विजयाची शाश्वती आहे आणि आमचे ते 8 उमेदवार सोसायटी मतदारसंघाचे निवडून येतील आणि वैयक्तिकमधलेही 9 उमेदवार आमचे निवडून येतील, यात कोणत्याच प्रकारची शंका नाही. कारण त्या पद्धतीचं आम्ही नियोजन केलं आणि त्याच पद्धतीचे आमचे वोटही आहेत, त्यात कोणत्याच प्रकारची शंका नाही आणि कोणत्याच प्रकारचं आम्हाला काही त्यात आम्हाला काही असं हे वाटत नाही की आपला उमेदवार निवडून येणार नाही किंवा कोणत्या उमेदवाराला कुठे धोका बसेल, या कोणत्याच प्रकारची शंका नाही. म्हणून 17ही उमेदवार आमचे सहकार पॅनलचे निवडून येतील, यात कोणत्याच प्रकारची शंका.
माझ्यासोबत समता पॅनलचे उमेदवार असणारे आमचे स्वप्नील दादा. स्वप्नील दादा, सहकारातली महत्वपूर्ण निवडणूक आजची होत आहे, तर कोण्या पद्धतीची रणनीती आणि काय तुम्हाला विजय शाश्वती आहे बा?
विजयाची शाश्वती तर आहे. सहकार क्षेत्रातली ही महत्त्वपूर्ण एक निवडणूक आहे. या अगोदरही सहकार समतानं आमच्या जे काय इथं हे केलं या सहकार क्षेत्रात, हे सगळ्या तालुक्यालाच माहिती आहे. तालुक्यातल्या सगळ्या लोकांची भेटीगुटी होऊन सगळ्यांची पॉझिटिव्हनेस आहे आणि विजयाची 100% शाश्वती आहे.
तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर सोसायटीचे सध्याचे उमेदवार आहेत, वोटिंगसाठी आले आहेत. निशांत दादा तायडे, याशिवाय मंगेश भाऊ आहेत, त्याशिवाय अजय पाटील टवलारकर या ठिकाणी, अजय मामा आहेत, शिवबाबा काळे आहेत, सारे जे चेहरे आहेत सध्या समता पॅनलचे जे वोटर आहेत खास सोसायटीचे, अति अति भव्य म्हणजे काय सिक्युरिटी रजा आहे हो, पोलीसच्या गाडीत सारे सारे या ठिकाणी आणल्या. तुम्ही या ठिकाणी हे पाहू शकता, हे वोटिंगसाठी विशेष सुद्धा दाखवून राहिले.
त्या इलेक्शन वाले अंदर जाईल.
तर माझ्यासोबत वैयक्तिक मधून ज्या महिला दोन राखीव असतात त्यातल्या एक महिला उमेदवार असणाऱ्या सौ मायाताई आहेत, मायाताई अतकरे. मायाताई, आजची निवडणूक कोणत्या दृष्टिकोनातून तुम्ही पाहून राहिले बा?
माझं नाव सौ माया अतकरे. मी समता पॅनल कडून उभी आहे. आज जर मला हे चांगल्या मतांनी वोट करतील अशीच माझी अपेक्षा आहे सर्वांची. त्यांचे मी आभार मानते.
येतात, येतात, येतात. हा, तिकडे घे, घे. हे कुठं घे? एकदम टिकून आधार द्या जरा स्वप्नीलदा. काही व्हिडिओ. तर माझ्यासोबत सेवा सहकारी सोसायटी तसेच समता पॅनलचे असणारे एक धुरकरी आमचे महेंद्रभाऊ उर्फ बल्लूभाऊ जंजाळात. बल्लूभाऊ, धगधग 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 लय बाबा, दिवसभर धगधग आहे. तर काय म्हणते स्ट्रॅटर्जी, काय म्हणते विजयाचा विश्वास?
नाही, धगधग काही नाही. विजय हा समता पॅनलचाच होणार आहे. आमची स्ट्रॅटर्जी अतिशय क्लिअर होते. आमची जी लोक होते त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे आज मतदान केलं. प्रतिनिधी मतदारसंघात असू द्या, वैयक्तिक मतदारसंघात असू द्या, अतिशय चांगलं टीमवर्क आम्ही तयार केलं होतं आणि प्रत्येकानं आपापली जबाबदारी घेऊन त्या पद्धतीचं काम आपापल्या गावखेड्यातून त्यांनी केलं आहे. आणि आपण जर पाहिलं तर सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात आणि अजय पाटील यांच्या नेतृत्वात हे पॅनल आपण लढवत आहोत. आणि बच्चूभाऊंचं काम जर पाहिलं तर शेतकरी हितासाठी बच्चूभाऊचं काम आहे आणि खरेदी विक्री हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची संस्था आहे. आणि आज जर आपण एक ओघ पाहिला आणि कल जर पाहिला तर सर्वसामान्य माणसाचा कल हा बच्चूभाऊकडे आहे, म्हणजे समता पॅनलकडे आहे. आणि म्हणून मी तुम्हाला निश्चितपणानं सांगू शकतो की आज जो विजय होईल हा समता पॅनलचाच होईल. आमचे सर्व उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येणार, यात काही दुमत नाही आणि उद्याचा गुलाल हा आमचा राहील.
घंटा वाजली आहे, लंबी वाजवा जराशी. घंटा वाजली आहे. मतदान खरेदी विक्री अचलपूरचं जे उमेदवार आहे यायचं नशीब सध्या मतपेटीत बंद झालं असून उद्या हा जो निकाल आहे हा बाजार समितीच्या जे हॉल आहे त्याच्यात उद्या सकाळपासून लागणार आहे. उद्या काय कोणता निकाल लागते, म्हणजे गेल्या 10-12 दिवसापासून जे असणारी हे जे गडबड आहे गडबड टोटल थांबली असून कोणत्या कोणत्या उमेदवाराला किती वोट भेटले याच्याचा जो उत्सुकता आहे सध्या उद्या सगळ्या तुम्हाला पाहायला भेटेल. पण खरेदी विक्रीच्या निवडणुकीत जे उमेदवार आहे त्याचं नशीब पेटी बंद भाऊ झाला आहे.
एकूण जे आजचं मतदान होतं हे 50 पैकी 49 झालं सोसायटी प्रतिनिधीतून, म्हणजे 50 पैकी 49 एक डाहे म्हणून त्या ठिकाणचे जे वोटर आहेत ते गैरहजर राहिले, साऱ्याचं लक्ष द्यायचे इकडे आहे. याशिवाय अचलपूर, असदपूर आणि पथरोड, म्हणजे अचलपूर, पथरोड आणि असदपूर असे तीन केंद्र होते. 2301 मतदान होतं. त्यापैकी 1059 पैकी 445 म्हणजे जवळपास 80% अचलपूरच्या केंद्रावर झाला आहे. अचलपूरवर झालं 80%. याशिवाय पथरोडवर 745 पैकी 606 म्हणजे त्या ठिकाणी 81% मतदान झालं आहे. याशिवाय असदपूर मध्ये 497 पैकी 400, 80% म्हणजे जवळपास सरसकट जर मतदानाचा विचार केला तर 80% मतदान वैयक्तिक मधून झालाय. साऱ्या उमेदवाराचं जे भाग्य आहे की नाही, हे झालं पेटीत बंद, त्याला केला आता शील, ते शील उद्या फुटणार आहे. याच्यात आता कोणाचं नशीब चमकते हे सकाळ पाहायला भेटेल. पण महत्वपूर्ण असणाऱ्या खरेदी विक्रीच्या निवडणुकीत सहकार आणि समता हे दोन पॅनल होते, पण दोन्हीकडच्या उमेदवाराचे जे प्रतिनिधी होते याच्यासोबत बोललो, प्रत्येकाले आत्मविश्वास जर म्हणसाल तर पोत्यानंच भरलं होतं ना, पण सकाळ पोतो कोणाच्या नावानं खुलते आणि समता बाजी मारते का सहकार बाजी मारते हे सकाळ पायासारखा टाइम राहील. पण महत्वपूर्ण असणार आजच्या दिवशी सेवा सहकारी सोसायटीतून झालं 98% आणि इकडे वैयक्तिक मधून जवळपास 80% मतदान झालाय. हे कळ्यांग जशी तशी न्यूज सकोनपासून याच ठिकाणी होतो म्हटलं भाऊ मी.